हो, काय झालं
माझे उमेदवार असू देत की बोगस मतदार यायला लागले.
दादा?
आम्ही
उमेदवारांना कोणी नाही म्हटलेलं नाहीये.
दोन मिनिटं साहेब, विषय असा आहे, बाहेरनं बोगस मतदार यायला लागलो ते मी सिद्ध करू शकतो.
हा, ठीक आहे, बरोबर.
माझ्याकडे याद्या आहेत, त्या याद्याप्रमाणे तरी बोगस मतदाराला थांबवलं पाहिजे. किंवा आत गेल्यानंतर सकाळी उमेदवार येतात, याद्या काढून घेतात आणि मांजरड्याचे मतदार, हतनूरचे मतदार, ही
ऐका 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 हो
बोलताय ना दादा,
टोटल माझ्याकडे किती किती लोकांची यादी आहे?
बोलायचं.
दादा, ऐका, मी आरोशी बोलणं झालंय माझं. ते मांजरडे मतदान जर इथं असेल तर आपल्या ते कधी निष्पन्न झालं तर आमदारकीच्या बरोबर इलेक्शनला,
आरोनशी साहेब स्वतः बोललेले आहेत.
नाही, दोन विषय नाही नाही त्याचा विषय नाही.
तर तोपर्यंत तुम्ही ऑब्जेक्शन घेऊन ते काढायला पाहिजे होतं.
दोन विषय असा आहे, नवीन नियमावलीप्रमाणे काही नवीन कागदपत्र त्यांना सादर करायचे.
हा.
जर आम्ही ऑब्जेक्शन घेतलं तर चारशे एकाहत्तर कलमाप्रमाणे काही नवीन आयडेंटिटीज, त्या तीन आयडेंटिटीज त्यांना सादर करायच्यात. त्या तीन आयडेंटिटीज सादर केल्या नाहीत तर त्या संबंधित मतदारावरती गुन्हा दाखल होऊ शकतो, आम्ही पोलिसांच्या ताब्यात देऊ शकतो. ही आमची नियमावली नाही, निवडणूक आयोगाची नियमावली.
बरोबर.
मग त्याप्रमाणे झालं पाहिजे का नाही?
आम्ही म्हणजे कोण देऊ शकतो दादा पोलिसांच्या
पोलिंग एजंट देऊ शकतो, तिथला बाहेरचा बूथ एजंट देऊ शकतो.
बरोबर ना? पोलिंग एजंट केंद्र प्रमुखाला सांगू शकतो, केंद्र प्रमुख आरोला सांगेल, ते सगळी प्रोसिजर आहे.
नाही, बाहेरच्या बाहेरच्या मतदाराने आयडेंटिफाय, दोन मिनिटं, तो मतदार जर आत जात असेल तर त्याला थांबवलं पाहिजे.
कोण थांबवणार?
बाहेरच्या तुम्ही थांबवलं पाहिजे किंवा बाहेरच्या बूथ एजंटने थांबवलं पाहिजे.
मी काय सांगतो, ही जबाबदारी सगळी आरोनची आहे. आरो केंद्र प्रमुख, पोलिंग एजंट, पोलीस.
आरो कुठे आहेत? मग आरोंना बोलवायचं. तुम्ही उमेदवार आहे ना?
ही जागा नाही आहे ना आरोनशी बोलण्याची.
या उमेदवार या
कोण आहे आत पोलिंग एजंट?
आहेत की आहेत की आता
आत काय म्हणलं त्यांनी?
बरं, सगळ्यात आधी एकच मिनिट दादा,
काय की दिले की नाही दिली यादी नाही, मोबाईल नाही, काय नाही.
यादी ठेवायला दिली का परवानगी? काय का दिली नाही?
यादी दिल्या का? दिल्या की दिल्या, पण ते काय म्हणतात त्यांनी माहिती आहे का?
ऑब्जेक्शन कसं? ती जी यादी मी काल प्रिंट करून दिली ती दिली का? हा,
जे तुम्ही अजून त्यांनी मतदान केलं नाही, तुम्ही त्याचे ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही आणि बाहेर येऊन धरली ते ते म्हणतात केले, आता त्याचा काय संबंध आहे? त्याने आता ऑब्जेक्शन घेतलं नाही.
असं नाही चालणार ना साहेब. दोन
नाही असं झालंय मग आता बाहेर काढल्यात.
एक मिनिट. आपलं दररोजचे जे काही ऑब्जेक्शन असतात, एकच मिनिट.
मुळात मुद्दा असा आहे, त्या लोकांना तासगावला ग्रामीण शक्ती ओळखणार कशी? ओळखणार नाहीत माणसं, येऊन पटदिशी करून जाणार ना.
ते ग्रामीणचे लोक आहेत सगळे.
ते बाहेर थांबलं पाहिजे आम्हाला.
बाहेर थांबावंच लागेल, आम्हाला आयडेंटिफाय करून द्यावं लागेल. आत एजंट बसलाय, नावाप्रमाणे त्याला यादीच काढून जर घेतले असतील तर करायचं कसं?
जे काही जे काही तुमचं रास्त म्हणणं आहे, जे काही ऑब्जेक्शन आहे, बरोबर, तुम्ही थेट आरोना आता कॉल करा. आम्ही कशासाठी आहोत? लॉ अँड ऑर्डर बंदोबस्तासाठी, बरोबर. आरोंनी केंद्र प्रमुखाचा, एक मिनिट थांबा,
परगावची लोक मॉब मधनं आणून दोन
नाही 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 दोन मिनिटं साहेब, नाही
सांगतोय ना आता. आरोंनी केंद्र प्रमुखाला सांगून, पोलीस एजन्सी डिस्कस त्यांना सांगून, आपण जे काही असेल, तुमचं जे काही ऑब्जेक्शन असेल ते ऑन रेकॉर्ड घेऊन कारवाई करू.
नाही, तुम्ही कारवाई आमच्यावर करणार असाल तर करा.
फक्त नाही, तो विषय नाही दादा,
आम्ही काय, मी प्रक्रियेत हस्तक्षेप करत नाहीये, पण एक तासगावच्या मी आम्ही प्रक्रियेनुसारच साहेब करतोय.
तो विषयच नाही. माझं फक्त एवढं म्हणणं आहे आपल्याला सगळ्यांना, आमचं पोलीस प्रशासनाचं हेच म्हणणं आहे की तुम्ही शंभर टक्के आरोनकडे हा मुद्दा मांडा.
मला निवडणूक आयोगानं जी नियमावली दिलेली आहे त्या निवडणूक आयोगाच्या नियमावलीनुसारच मी करायला लागलो.
हो, नियमानुसार.
काय होतंय सांगू का साहेब?
त्रास पण काय नाही, आम्ही आयडेंटिफाय करून द्यायला लागलो, हा बाहेरचा आहे, हा बाहेरचा आहे.
मारत नाही तो विषय सोडा तुम्ही, तो तो विषयच नाही,
नाही नाही दोन मिनिटं, तसं नाहीये साहेब. आम्ही आयडेंटिफाय करून देतो, हा बाहेरचा आहे. लांब ना आम्ही सांगायला लागलो, आयडेंटिफाय करून द्यायला लागलो.
बरोबर. तुम्ही आयडेंटिफाय करून पोलिंग एजंटनी केंद्र प्रमुखाला सांगावं, त्यांनी योग्य ती कारवाई करावी आरोशी चर्चा करून.
तुम्ही तुम्ही तिथं उभं राहायचं आणि तुम्ही जवळपास उभं राहा, कोण दिसेल पोलिंग एजंट उभा राहा, तुम्ही लांब फोन करून
नाही, कुणी राहावं पोलिंग एजंट, असं कोणी राहून चालणार नाही दादा.
साहेब ऐका ऐका साहेब काय.
पोलिंग पोलिंग एजंट हे शहरातले आहेत.
मी काय सांगतोय ऐका, केंद्र प्रमुख केंद्र प्रमुख केंद्र प्रमुख पोलिंग एजंट पोलिंग एजंट कोणाचे कोणाचे
आणि मांजरड्याचा मतदार येणार असेल तर मांजरड्यातल्या व्यक्तीलाच कळणार ना तो मांजरड्यातला आहे. आहे.
आमच्या
बरोबर.
पण शहरात ते शहरातले आहेत.
पोलिंग एजंट का ठेवतो आपण?
नाही नाही तसा विषय तो नाहीये
अहो शहरात आहे सर,
तो नाही विषय तुमच्या लक्षात येत नाही.
साहेब. इथं यादीप्रमाणे आयडेंटिफाय करून देत नाहीये.
प्रत्येक वेळी काय होतंय, ऐका काय ऐका साहेब, एक
आमच्या लक्षात आहे
रिवाईज याद्या आतनं काढून घेतल्या सकाळी येऊन नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना.
दादा, तुमचं जे काही ऑब्जेक्शन असेल आपण आरोना सांगा, ऑन रेकॉर्ड घेऊन आपण योग्य ती कारवाई आरो थ्रू होईल.
एक दोन मिनिटं तुम्ही तिथं थांबून बूथवरती लगेच कोण येत असेल तर फोन करून सांगा. तुमचे उमेदवार पोलिंग एजंट आहेत का व्यवस्थित बूथवर एजंट आणि पोलिंग एजंटला सांगून ठेवा. जे ही जी नावं आली काय होईल ते होईल. हा
आणि एक आठ दहा पंधरा
फक्त यामध्ये आमची
आम्ही
लोकांचा
तुम्हाला एकच सांगणे
नाही,
मॉब येतोय.
प्रशासनाकडून दादा की गर्दी होऊ देऊ नका.
तुम्ही तुमच्या पद्धतीनं लॉ अँड ऑर्डर सांभाळा. मी निवडणूक आयोगाची नियमावली पाळणार.
अनलॉफुल असेंब्ली लागू आहे, जमावबंदी लागू आहे, जमावबंदी सुद्धा लागू आहे, जमावबंदी सुद्धा लागू आहे की नाही
मी मी निवडणूक आयोगाची नियमावली पाळणार साहेब. नियमावलीप्रमाणे व्हावं ही माझी इच्छा. मी काही
निय- नियम तुम्ही हे पण पाळा आणि ते पण पाळा,
दादा?
मग दोन्ही पाळायला
मग आता हे पाच पेक्षा
नुसते एका नियमावर ठेवू
लागलोय. तुम्ही एक
जास्त लोक जमू नये आहे
नका.
नियम पाळून देत नाहीये.
का नाही?
बोगस मतदार थेट यायला लागलेत, ग्रुपमधनं घेऊन यायला लागलेत, त्यांना कोण
बरोबर आहे साहेब, आम्ही तुमची नियमावली मान्य आहे आम्हाला.
मग तुमच्या एजंटला ऑब्जेक्शन घ्यायला सांगा, केंद्र प्रमुख आरला
अडवत नाहीये. इथं जर थांबवलं तर प्रॉब्लेम करायला लागले.
प्रोसिजर आहे ना त्यासाठी,
बोलतील आणि त्याच्यावर कारवाई
असं चालणार नाही.
एजंटनी केंद्र प्रमुखांना
करतील.
मी नियमावली नियमावलीप्रमाणे चाललोय.
सांगावं.
आणि आठ दहा लोकांचा मॉब येतोय तिथे.